नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये mht cet अंतर्गत ज्या त्यांच्या ऑनलाईन प्रोफाईलमध्ये नाव असेल, जन्मतारीख असेल तर याच्यामध्ये एडिट होत नाही आहे. बाकी सर्व डेटा तुम्ही एडिट करू शकता. जर तुमच्याकडून ही चूक झालेली आहे तर याच्यामध्ये बदल कसा करायचा, एडिट कसं करायचं, तर याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. अनेक विद्यार्थ्यांचं registration करतेवेळी याच्यामध्ये पाहू शकता की प्रोफाईलमध्ये नाव चुकलं असेल किंवा मोबाईल नंबर बदलायचा असेल, जन्मतारीख चुकली असेल किंवा ईमेल ID चुकला असेल तर अनेक विद्यार्थ्यांना याच्यामध्ये दुरुस्ती करणे कठीण होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नाव तसेच mobile number, date of birth किंवा ईमेल इतर माहिती जर काय बदलली तर त्याच्यामध्ये तुम्ही प्रोफाईलमध्ये एडिट करू शकता. परंतु ही मी जी मेन माहिती आहे तर याच्यामध्ये बदल झाला असेल तर याची अचूक माहिती कशी भरायची तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर लक्षात घ्या, तुम्हाला इथे स्वतः इथे एडिट करता येणार नाही आहे. तर यामध्ये तुम्हाला बदल करायचा असेल तर इथे पाहू शकता की हेल्प डेस्क या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे हेल्प डेस्कवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जर काय अडचण असेल तर याच्या संदर्भात तुम्हाला येथेच तुम्हाला क्वेरी देता येणार आहे. तर यासाठी येथे तिकीट तयार करायचं आहे. तर येथे ओपन न्यू तिकीट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम तुमची येथे डिटेल तुम्हाला आल्याचे पाहायला मिळेल. तर कुठल्या टॉपिक संदर्भात तुम्हाला हेल्प पाहिजे आहे तेथे पाहू शकता की mht cet यामध्ये सन 2025 हा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर येथे पाहू शकता की तिकीट टायटल याच्यामध्ये तुम्हाला लक्षात घ्या की डिस्क्राईब your issue म्हणजे तुम्हाला जो काही इश्यू येथे फेस होतोय तो तुम्हाला इथे टाईप करायचा आहे. जर नावामध्ये बदल असेल तर मग करेक्शन इन नेम अशा प्रकारचं तुम्ही टायटल देऊ शकता. त्याचबरोबर इथे पाहू शकता की CET help desk पाहू शकता, तुमची संपूर्ण माहिती येथे आल्याचं पाहायला मिळेल. याचबरोबर तुमचा जो CETचा कोर्स आहे, कुठल्या CET करता अर्ज करता आहात त्याचा ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅटेगरी डिटेल या ठिकाणी तुम्हाला पाहू शकता की CET common entrance test हा ऑप्शन घ्यायचा आहे. कोर्स नेम यामध्ये तुम्ही ज्या कोर्स करता अर्ज केला आहात, PCB असेल, PCM असेल, B.Ed असेल, जी काय CET असेल ते तुम्हाला येथे घ्यायची आहे. त्यानंतर पाहू शकता की डिपार्टमेंट आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर कॅप्चर कॅन्डिडेट क्वेरी, तर येथे तुम्हाला मेन जी अडचण आहे ती तुम्हाला घ्यायची आहे. यामध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरिया, शैक्षणिक पात्रतेत काही चूक असेल तर, एक्झाम रिलेटेड असेल तर हॉल तिकीट सध्या तरी नाही आहे किंवा इतर कॅन्डिडेट जे असतील त्यांच्यासाठी आन्सर की ऑब्जेक्शन ट्रॅकर आता तरी नाही आहे. कॅन्डिडेट पोर्टल रिलेटेड, त्यानंतर प्रायमरी रिलेटेड क्वेरी, त्यानंतर registration रिलेटेड क्वेरी, रिझल्ट, त्यानंतर टेक्निकल. तर यामध्ये पाहू शकता की कॅन्डिडेट पोर्टल रिलेटेड क्वेरी, तर या टॅबवरती तुम्हाला हा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर क्वेरी सब कॅटेगरी या ठिकाणी पाहू शकता की अनेबल अनेबल क्रिएट अकाउंट, त्यानंतर unable to log in, OTP not receive, त्याचबरोबर how to reset password, verification email not receive, change name किंवा चेंज ईमेल ID जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर ऑप्शन घेऊ शकता. नावामध्ये बदल करायचा असेल किंवा मॉडिफाय करायचं असेल तर हा ऑप्शन आहे. त्यानंतर फोन नंबर चेंज करायचा असेल तर ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर मॉडिफाईड डेट ऑफ बर्थ तुम्हाला बदलायची असेल तर तो ऑप्शन आहे. त्यानंतर how to modify details post payment, तर अशा प्रकारच्या भरपूर माहिती देण्यात आली आहे. जर तुम्हाला इथे मोबाईल नंबर बदलायचा असेल तर ऑप्शन घेऊ शकता. तुमची बर्थ डेट अशी संपूर्ण माहिती जर बदलायची असेल तर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि डिटेल क्वेरी तुम्हाला येथे टाईप करायची आहे. इंग्रजीमध्ये तुम्ही माहिती टाईप करू शकता की तुमची बर्थ डेट चुकलेली आहे, नवीन बदल करून देण्यात यावा, तर येथे तुम्हाला नवीन बर्थ डेट देखील द्यायची आहे आणि त्यानंतर क्रिएट तिकीट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तिकीट तयार करता येईल. तिकीट तयार करून झाल्यानंतर येथे पाहू शकता की ट्रॅक your ticket या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर हेल्प टॉपिक या टॅबवर क्लिक करून जो तुम्ही तिकीट तयार केला होता त्या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्यासमोर तिकीट ओपन होईल आणि येथे तिकिटावरती क्लिक केल्यानंतर तुमची संपूर्ण डिटेल तुम्हाला आल्याची पाहायला मिळेल. तुम्ही जो ऑप्शन दिला होता याच्यामध्ये मी चेंज नेम याकरता ऑप्शन दिला होता, तर याच्यामध्ये रिप्लाय आलेला आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे, application number, register email ID, त्यानंतर register mobile number, course name, त्यानंतर करेक्ट नेम आणि सिग्नेचर ही संपूर्ण माहिती लिहून तुम्हाला स्वतः सही करायची आहे आणि दिलेल्या फॉर्मॅटमध्ये म्हणजे तर येथे पाहू शकता की अशा प्रकारचा खाली पोस्ट अँड रिप्लाय बॉक्स आहे आणि येथे चूज देम, तर या टॅबवरती क्लिक करून तुम्हाला सदरच्या PCमध्ये किंवा मोबाईलमध्ये तुम्ही जो हँड रिटन लेटर जे तयार केलं आहे ते तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अपलोड करू शकता. अपलोड केल्यानंतर येथे असणाऱ्या पोस्ट रिप्लाय या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जी रिक्वेस्ट केली आहे त्याच्यावरती तुम्हाला हा रिप्लाय द्यायचा आहे आणि लवकरच तुमच्या लॉग इनमध्ये ही डिटेल करेक्ट करून दिली जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला MHT CET अंतर्गत PCB, PCM असेल, B.Ed असेल किंवा इतर कोणतीही CET असेल तर महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जो बदल करायचा आहे तो तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.